Kolhapur शहराच्या हद्दवाढीची प्रक्रिया सुरू करावी या मागणीसाठी आज सर्वपक्षीय हद्दवाढ कृती समितीच्या वतीनं Kolhapur महापालिकेजवळ लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह जिल्ह्यातील नेत्यांसोबत चर्चा झालेली 8 गावं हद्दवाढीत समाविष्ट करावीत अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली. Kolhapur शहराची प्रलंबित हद्दवाढ प्रक्रिया सुरू करावी अशी मागणी सर्वपक्षीय हद्दवाढ कृती समितीच्या वतीनं करण्यात येत आहे. तर या हद्दवाढीला विरोधी कृती समितीकडून जोरदार विरोध होतोय. या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्यातील काही नेते मंडळींची याबाबत चर्चा झाली होती. त्यानुसार 20 गावांपैकी उजगाव, सरनोबतवाडी, उजळाईवाडी, मोरेवाडी, पाचगाव, कळंबा, बालिंगा आणि पाडळी ही 8 गावं हद्दवाढीत घ्यावीत असं ठरलं होतं. मात्र ही चर्चा अनधिकृत असून 8 गावातील एक इंचही जागा हद्दवाढीत समाविष्ट करून दिली जाणार नाही असा पवित्रा हद्दवाढ विरोधी कृती समितीनं घेतला होता. या दरम्यान आमदार राजेश क्षीरसागर यांनी Kolhapur महापालिकेला 8 गावांच्या हद्दवाढीबाबतचं पत्र दिलं होतं. त्यानुसार महापालिकेनं जिल्हा परिषदेला पत्र पाठवून त्या 8 गावांची माहिती मागवली आहे. सध्या महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचना करण्याचं वेळापत्रक जाहीर झालंय. ही प्रक्रिया सुरू झाल्यास हद्दवाढीमध्ये अडचण येऊ शकते. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी हद्दवाढीची अधिसूचना काढावी अशी मागणी करत आज सर्वपक्षीय हद्दवाढ कृती समितीच्या वतीनं Kolhapur महापालिकेजवळ सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. यावेळी RK Pawar, Baba Indulkar, Dilip Desai, भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष विजय जाधव, दिलीप पवार, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्यासह विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. हद्दवाढीत 8 गावं समाविष्ट झालीच पाहिजेत अशी जोरदार मागणी करण्यात आली. यावेळी किरण नकाते, ईश्वर परमार, संजय शेटे, राजू जाधव, सुशील बांदिग्रे, किशोर घाटगे, धनंजय दुग्गे, भूपाल शेटे, रघुनाथ कांबळे, अशोक भंडारे, राजू जाधव, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे, शिंगणापूर ग्रामपंचायतीचे सदस्य अभिजित बागडे यांच्यासह कृती समितीचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.